हे किर्लोस्करचं नील टी एट हे पॉवर विडर आहे आणि आज आपण तुरीत पाळी टाकणार आहे. आणि एकदम दमदार असं जे चायना मॉडेल आहे त्याच्यापेक्षा हे कितीतरी भारी. चायनाचं बारा एच पीचं आणि हे आठ एच पीचं मशीन तितकी ताकद आहे. हे रिकॉईल टाट आहे आणि याला आहे का त्यांनी दिलेले बी टाटर, आपल्याला त्याला टाटरने चालू करायची ते चालू करू शकता. आणि मजबूत असं आठ एच एच पीचं हे किर्लोस्कर कंपनीचं गिअरबॉक्स बी आणि इंजन बी तुम्हाला तर ठाऊकच आहे किर्लोस्कर किती जबरदस्त आहे. आणि हे साथी अवजार आहे, तर ह्या अवजाराला इथं थोडं कमी थोडं जास्त द्यायला पाहिजे त्यांनी, त्याच्यामुळे दोन पट्ट्या लावलेले आहे. आणि हे चाकाच्या इथं थोडेसे बारकाले पाहिजे होते. आपण समजा एक दीड फूट अंतरावर टाकायचं म्हणलं तर हे चाकं आहे का त्या मशीनला आणि ह्या पट्ट्याला घासते. तर याचा परफॉर्मन्स आपण आता पाहणारच आहे. आणि आवरेज बी चांगल्यापैकी आहे. हे एमर्जन्सी टॉप आहे, पण याचा काही इतकं उपयोग नाही होत, ज्याला पूर्ण माहिती त्यासाठी हे, आणि माहीत नसलं तरी बी हे एमर्जन्सी टॉप एकदम योग्य आहे. हे रेस आहे, हे क्लच आहे आणि हा रिव्हर्स गिअर आहे. न्यूटन ठेवून रिव्हर्स गिअर टाकावा लागतो. तर आपण आता ह्या मशीनचा परफॉर्मन्स पाहणार आहे आणि आता आपण मशीन चालू करू. तर आपण हे पॉवर विडर आहे काय चालू केलेलं आहे न्यूटनमध्ये ठेवून, आणि हे नवीन असल्यामुळं आणि हे ट्रॅक्टरची पाच आहे तीन फुटी ट्रॅक्टर बी छोटं घरी. तर आवरेज बी एकदम चांगलं आहे, याला एकरी एक लिटरच्या आत होत आहे.